कर्जत तालुक्यात अनेक ऐतिहासिक वाडे व पुरातन मंदिरे आहेत आणि पळसदरी येथील तळवली गावातील हे विठ्ठल रखुमाई मंदिर म्हणजे त्यापैकी एक. गेली शेकडो वर्ष कर्जतच्या ऐतिहासिक पाऊलखुणांचे ठसे टिकून ठेवणारे हे मंदिर आज जीर्ण होण्याच्या मार्गावर आहे. पण या सृष्टीचा पालन करता कानडा राजा आजही तितकाच तेजस्वी. 1943 साली श्री दामोदर देवजी वाघ यांनी स्वखर्चाने या मंदिराची स्थापना केली. वर्षोनवर्ष अखंड हरिनामाचा जप कानावर पडलेल्या इथल्या भिंती, तस्विरी आणि कोनाडेसुद्धा मला भाग्यवान वाटले. स्वातंत्र्यपूर्व काळात स्वखर्चाने इतकी भव्यदिव्य मोठी वास्तू उभी करणे is truly a legendary work. ही पुरातन मंदिरं म्हणजे हिंदू संस्कृती टिकून ठेवणाऱ्या झऱ्यांचं उगमस्थानच. मंदिराची बांधणी लाकडी असून ती दुमजली व कौलारू आहे आणि त्यात सावळा विठुराया व रखुमाई यांचे तेजस्वी रूप अक्षरशः मंत्रमुग्ध करणारं आहे. ते पाहून नश्वर अशा या जगात माझा पांडुरंगच माझ्या संकटात माझ्या पाठीशी अनंतकाळ उभा आहे ही भावना मन प्रसन्न करून जाते. मंदिराच्या प्रवेशद्वारावरील लाकडी कोरीवकामसुद्धा लक्षवेधक आहे. मंदिराची संरचना कुमकुवत झाल्याने इथल्या लाकडांची चिऱ्यांची जागा आता सिमेंट कॉन्क्रीट घेईल आणि आपल्या लाडक्या विठुरायाला आणि रुक्मिणीच्या प्रतिमेला ऊन वाऱ्यापासून वाचवणारी ही ऐतिहासिक वास्तू काळाच्या पडद्याआड निघून जाईल याची खंत मनात नक्कीच राहील.